नमस्कार महाराष्ट्रामध्ये अतिशय गाजत असलेला द फोक आख्यान हा कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्या संगमनेरमध्ये अकरा तारखेला जांता राजा मैदानावरती येत आहे हा कार्यक्रम इतका सुंदर आहे की महाराष्ट्राची संस्कृती काय आहे महाराष्ट्राची परंपरा महाराष्ट्राचे लोककला आपल्या सर्वांना बघायला भेटणार आहे एकदा जीवनात एकदा तरी तो अनुभवला पाहिजे या मताची मी आहे अगदी अंगावरती शहारे उठतात जेव्हा ते सर्वजण परफॉर्म करत असतात मला असं वाटतं की आपल्या सर्व युवकांवरती खूप मोठी जबाबदारी आहे की महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा ह्या ही जपली पाहिजे ही वाचवली पाहिजे आणि पुढे वाढवली पाहिजे ही खूप मोठी जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे म्हणूनच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून एक वेळा फाउंडेशन आणि आय लव्ह संगमनेरच्या माध्यमातून हा कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या संगमनेरमध्ये येत आहे एक रेजिस्ट्रेशन लिंक आहे त्याच्यावरती तुम्ही सर्वजण नक्की करा आणि आपला पास हा बुक करून ठेवा गावोगावी आणि प्रत्येक शहराच्या प्रत्येक भागामध्ये आपले स्वयंसेवक तुमच्यापर्यंत पोहोचतील ते पास घेऊन येतील काही अडचण आल्यास तुम्ही स्वयंसेवकांना कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्ही सर्वजण ह्या कार्यक्रमासाठी नक्की या एवढीच तुम्हाला आग्रहाची खरं अवसान मी इथे देत आहे तुम्ही सर्वजण नक्की हो, या भेटू आपण अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता एंट्री आपण जरा लवकर सुरू करणार आहोत कारण सहा ला बरोबर कार्यक्रम हा चालू होणार आहे त्याच्यामुळे लवकर या लवकर जागा पकडा आणि लवकर बसून घ्या एवढीच मी विनंती तुम्हाला सर्वांना करेल तुमच्या सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं पुन्हा एकदा खूप खूप आग्रहाचं निमंत्रण इथे मी देते आणि थांबते रामकृष्णही